अगोदर तर तुम्हाला असा पालत्या मांड्या घालून बसायचं आहे. हे पाय आपल्याला हे पाहू शकता, हे बघा पडले तुम्हाला दाखवण्याच्या नादामध्ये. तर हे पाय आपल्याला हे असे ठेवून बसायचे आहेत. तर तुम्हाला ड्रेस वगैरे घालून जमत नसेल तर तुम्ही टी शर्ट घालायचं, म्हणजे कम्फर्टेबल वाटतं. येते असं काही नाही, ड्रेसमध्ये साडीमध्ये म्हणाला आम्ही तर साडीमध्ये करतो, करू शकता तसं काही नाही. पण अशा पालत्या मांड्या घालून बसायचं. हे पोट पाहू शकता एकदम असं हे झालेलं आहे. माझा ड्रेस खूप लूज झाला आहे मला. तर हे असं आपल्याला हात घ्यायचे आहेत, थोडंसं मागं सरकते, असे हात घ्यायचे आपल्याला. असे घेतले तरी चालतील, जसं तुम्हाला जमेल तसं, पण माझं तर मत आहे हे असं करायचं आहे. एक, दोन, तीन, असे हे एक्सरसाइज करायचे आहे आपल्याला. चार, पाच, किंवा हे असंही ठेवू शकता. सहा, हे होईल तितकं आपल्याला करायचं आहे. तुम्हाला तीस वेळा जमलं तुम्ही तीस वेळा करू शकता, किंवा साठ वेळा जमलं साठ वेळा करू शकता. जेवढं तुम्हाला जमेल, जेवढं तुमचं शरीर झेलू शकेल तेवढं आपल्याला ही एक्सरसाइज करायची आहे, पण करायचीच आहे. ह्याने काय होतं ना, आपलं पोट तर कमी होण्यास मदत होतेच, पण आपले हे पायही खूप मजबूत होतात, मांड्यावरचं फॅटी जायला मदत होते आणि खूप फायदा होतो. तर नक्कीच तुम्ही ह्या एक्सरसाइज एकदम करायला सोप्या आहेत, पण करायच्याच आहेत. त्यातच दुसरी एक्सरसाइज आहे, हे असं करायचं, होईल तितकं आपल्याला असं वाकायचं आहे. पायावर मात्र आपल्याला पालत्या मांड्या घालूनच बसायचं आहे. होईल तितकं तुम्ही होल्ड करू शकता, किंवा तुम्हाला असं करून जर खाली घे थोडंसं, असं करून जर तुम्हाला हे असं करता येत असेल असंही करू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस. हे अशी करू शकता किंवा असं करून हे होल्ड करता येत असेल तुम्हाला तसं होल्डही करायचं आहे. ह्याने काय होतं ना, हे पूर्ण भाग आपला खेचला जातो, जो साईडचा फॅट आहे ना तो एक्सरसाइजने कमी होतो, त्यामुळे होल्ड करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा सेकंद करू शकता, पाच सेकंद करू शकता किंवा पंधरा सेकंद करू शकता, जेवढं तुम्हाला झेपेल तेवढं. त्याच बाजूने आपला हे आहे हातानं असंच करायचं आहे. हे बघा, फक्त हा हात आहे ना आपला, हा पूर्ण कानाबरोबरून गेला पाहिजे. हे असा नकोय किंवा खूपच असा मागे नकोय, हा कानाबरोबर एकदम, तरच आपल्याला ते असं स्ट्रेच झालेलं फील होईल, जाणवेल आपल्याला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. हे असं कमीत कमी तुम्ही ही पाच दहा मिनटं करू शकता ह्या एक्सरसाइज. किंवा मग ही आपल्या जर काही जणीच्या बघा इथं फॅट असतो खूप, असा छातीवरती खूप चरबी असते आपल्या बऱ्याच जणीच्या, काहीची असते काहीची नसते, काहीची अशी पाठीमागे असते पण असते. माझ्याही आहे वाटतं मला, पहिली होती पण आता थोडीशी कमी झाली आहे, त्यामुळे मी थोडी रिलॅक्स आहे. तर मी कुठल्या एक्सरसाइज केल्या ते शेअर करत आहे मी तुमच्यासोबत. तर हे हात असे घ्यायचे आहेत आपल्याला, असे जोडून घेतले तरी चालेल. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. तर ही एक्सरसाइज तुम्हाला कमीत कमी साठ ते सत्तर वेळा करायची आहे, जेवढं तुम्हाला जमेल होईल तितका प्रयत्न आपल्याला हे हे जे कोणे आहेत ना ह्या मिळवण्याचा प्रयत्न करायचा. बघा अशा मिळतात आपल्या, पण एक्सरसाइज करताना आपल्याला मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. माझ्या मिळतात म्हणून मी तुम्हाला, पण सुरुवातीला आपल्या मिळत नाहीत, ज्यांचं मिळतात त्यांचं असं समजायचं की त्यांच्या शरीरावरती समजा इथं फॅट नाही आहे, पण बऱ्याच जणीच्या मिळत नाहीत. हे पाहू शकता माझ्या मिळत आहेत. तर ही एक्सरसाइज करायची आहे ना, काय होतं हे फॅट आहे जो पाठीवरचा इथला फॅट आहे हा इथं मानाच्या साईडला असतो बघा, हा कमी व्हायला मदत होते. आपली ही छाती आहे ती एकदम अशी अशी लटकलेली असते बघा काही जणांची, ती फिट होण्यास मदत होते. त्यातली दुसरी एक्सरसाइज आहे हीही करू शकता तुम्ही. करायला अगदी सोप्या आणि इझी इझी एक्सरसाइज आहेत, पण आपण काय म्हणतो ना कंटाळा असतो आपल्याला, त्यामुळे आपण करत नाही. तर हे बघा त्यातलीच ही एक्सरसाइज आहे ही अशी. ह्यानं काय होतं ना, जी आपली लटकलेली छाती बऱ्याच मैत्रिणीची असते माझ्या, तर मैत्रिणींनो ह्यात वेगळं काही नाही आहे, त्यासाठी तुम्हाला एक्सरसाइज सांगत आहे. जरी लटकलेली छाती आपल्याला अशी वरती टाईट करायची असेल तर आपल्याला ही एक्सरसाइज खूप फायदेशीर आहे. ह्यानं पाठीमागचा फॅट आहे जो पाठीवरला जो साईड फॅट आहे तो, जो दंडावरचा फॅट आहे तो आणि जो आपल्या छातीवरती एक्स्ट्राचा फॅट आहे तोही वितळायला मदत होते, कमी होण्यास मदत होते आणि जी आपली लटकलेली छाती आहे तीही आपल्या योग्य आकारामध्ये येते. तर ही कमीच कमी तुम्ही जर शंभर वेळा एक्सरसाइज केली ना, सुरुवातीला तुम्हाला त्रास होईल, पण नंतर नंतर जसं जसं जमेल तसे तसे आपल्याला प्रत्येक एक्सरसाइज ही वाढवायची असते. तर ह्या एक्सरसाइज तुम्ही बसून फक्त मांड्या पालथे घालायच्या आणि काय होतं ना, आपली पचनक्रिया ही सुधारते. आणि ही एक्सरसाइज तुम्ही जेवल्यानंतरही करू शकता. जेवण झाल्यावर म्हणतात बघा शतपावली करायला पाहिजे, तर आपल्याला काही जणींना जागा नसते किंवा काही जणींना खूप अडचण असते, सिटीमध्ये राहायला असेल तर आपल्याला अजिबात जागा नसते, मेन रोडला जाणं आपल्याला शक्य नाही आहे. त्यामुळं घरामध्येच पाच किंवा दहा मिनटं अशा पालथ्या मांड्या घालून बसायचं, आपलीही पचनक्रिया सुधारायला मदत होते. जेवलेलं आपलं पटकन पचन होतं आणि जिथं योग्य ठिकाणी व्हायला पाहिजे त्या अन्नाचा उपयोग हा त्या ठिकाणी तो अन्नाचा उपयोग होतो. त्यामुळं असं बसलं तरी चालल्याच्या चालल्यापेक्षा जास्त फायदा ह्या बसण्याने होतो. तर नक्कीच असं बसू शकता. आणि दुसरी एक्सरसाइज आहे काही म्हणजे बघा ही अशी करायचं आहे आपल्याला, हिला ही पण छातीसाठीच आहे आपल्या. हे बघा, कुठलीही जी एक्सरसाइज तुम्हाला जमेल ती करा, पण एक्सरसाइज करा. एक्सरसाइज आहे तर सगळं आहे मैत्रिणींनो. प्रत्येक ठिकाणावरती तुम्ही कुठलीही करा, वाटलंच तरी अशी जोराची टाळी मारा अशी. त्यानं काय होतं ना, सगळं आपल्या हे म्हणतात हातामध्येच आहे ह्या प्रत्येक ठिकाणी. ही जर टाळी आपण वाजवली तर ज्या काय आपल्या नसा छोट्या छोट्या असतात, ज्या दबलेल्या असतात ना, त्या ह्या टाळीनं ओपन होतील. म्हणजे असं आता काय म्हणतात ते मला काय सुचना, पण तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. तर त्यामुळे हे असं जरी केलं ना, खूप छान एक्सरसाइज आहे हे. नाही कुठली जमली तुम्हाला तर ह्या तरी एक्सरसाइज करायच्या आहेत आपल्याला. जो पाठीवरचा फॅट आहे तो या एक्सरसाइजनं एकदम कमी होईल. कमीत कमी प्रत्येक एक्सरसाइज ही आपल्याला तीस ते चाळीस वेळा तरी करायची आहे. आणि ज्यांची छाती खाली अशी लटकलेली आहे ना त्यांच्यासाठी तर खूप फायदेशीर आहेत. मी जेवढ्या बसून एक्सरसाइज सांगितलेल्या आहेत त्या पोटासाठी आहेत, छातीसाठी आहेत, साईड फॅट्स ह्या फॅटसाठी आहेत, ह्या फॅटसाठी आहेत आणि ह्याही फॅटसाठी आहेत. तर बघा एक एक्सरसाइज आणि फायदे किती आहेत. आणि टाळी तर खूप महत्त्वाची आहे, सकाळी सकाळी तर वाजवले ना तर खूपच महत्त्वाचे आहेत. तर या साध्या सिंपल एक्सरसाइज मैत्रिणींनो नक्की करायच्या आहेत. तर पाहू शकता मला मी किती घामाघूम झालेले आहे. तर न सुरुवातीला आपल्याला अजिबात घाम वगैरे येत नाही, करून आपले जे फोर्स असतात ना ते असे बंद झालेले असतात. पण नंतर नंतर खूप घाम येतो आपल्याला. नंतर जसे जसे सवय होईल तसे तसे घाम येतो. तर फिट राहा, आरोग्य चांगलं राहील, मेंटली फिट राहा, फिजिकली फिट राहा. फिट राहण्याची आपल्या सर्वांनाच गरज आहे. असं म्हणू नका की बाबा माझं वजन खूप कमी आहे, मला एक्सरसाइज करण्याची अजिबात गरज नाही आहे. तसं नाही मैत्रिणींनो, एक्सरसाइज करण्याची सर्वांनाच गरज आहे. तुम्ही कितीही तुमचं वजन कमी असलं तरी तुम्हाला एक्सरसाइज ही करायलाच पाहिजे. जेवढा शरीराच्या बाहेर व्यायाम घाम काढताना तुम्ही तर तेवढं तुम्ही निरोगी राहता. तर त्यामुळं तुम्ही ज्या असं म्हणू नका की ज्या ज्यांची तब्येत आहे त्यांनाच गरज आहे, आम्हाला काही गरज नाही आहे, अशातला भाग नाही आहे. आम्ही ख आमचं चुकलं, आम्ही मी खूप लेट केलेलं आहे एक्सरसाइजला, पण आता काय म्हणतो ना ते लेट आहे पण थेट आहे, तर अशी कथा आहे. आता काही एक्सरसाइज करणं विसरणार नाही आहे किंवा बंद होणार नाही आहे. नाही रोज करणं शक्य झालं तर हप्त्यात दोन तीन वेळा तरी, तीन दिवस तरी नक्कीच एक्सरसाइज करायची आहे. पण एक्सरसाइज अशी करायची आहे की हे आपलं ओलं झालं पाहिजे, पूर्ण शरीर घामाघूम झालं पाहिजे. भलं मग त्याला एक तास लागो, दो दीड तास लागो किंवा दोन तास लागो. तर मित्रांनो हे मंत्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, कारण आपल्या आरोग्यासाठी ते खूप छान आहे. तर चला मैत्रिणींनो, म्हणताना व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, तर मोठा झालेला आहे त्यासाठी क्षमा असावी. पण तुम्हाला मात्र व्हिडिओला लाईक करायचं आहे. लाईक केलं तर मला म्हणजे आत्मविश्वास वाढतो माझा आणि मलाही वाटतं की हां मी वजन कमी करू शकते किंवा मी वजन कमी केलेलं आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ फायदेशीर वाटत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही वेळ गेलेली नाही नाही आहे फिटनेसकडे लक्ष द्या आणि नक्की सुरुवात करा. सुरुवात केली तर एंड नक्कीच होणार आहे, पण त्यासाठी सुरुवात करणं खूप महत्त्वाचं आहे. तर चला सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching. Bye.